पोरे, मागापासून जीव तोडून सांगत होतो, जा घरी आणि बापाला मिठी मार. मला माहिती नाही घरी जाऊन मारशील की नाही, पण आता छत्रपतींच्या समोर एकदा तुझ्या बापाला कडकडून मिठी मार पोरी. हे बघ, एकदा कडकडून मिठी मार पोरी. हे बघ, हा तुझा बाप आहे बघ, तुझ्यासाठी झिजलेला. हा तुझा बाप आहे बघ, रात्रंदिवस तुझ्यासाठी नागडा राहिला, रात्रंदिवस तुझ्यासाठी उघडा राहिला. ए, या जगात तुझा फक्त क्षणा क्षणाला विचार कोण करत असेल तर हा बाप आहे बाप पोरी. किती तर वेळेला उपाशी राहिला, पण माझी लेक लेक करत फक्त तुझ्यासाठी जगला पोरी. तो हा बाप आहे. मग या बापाला, या बापाला रस्त्यावर, भर रस्त्यावर नागड उघड करशील का? या बापाला लाचार करशील का पोरी? अशा बापाच्या तोंडावर थुंकून तो निघून जाशील का पोरी? ए पोरी, किती तर तुझ्या आई आईला म्हणाला, ए पोरगीला रागवू नको, पोरगी मोठी झाली, माझी लक्ष्मी आहे, लक्ष्मी आहे. हा बाप आहे बघ पोरी. ए, अशा बापाला लाचार करशील का पोरी? आज घरी जायचं बघ आणि तुझ्या घरातल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची बघ, कारण या आयुष्यात बाप नाही ना, ए त्याला काय नाही बाप. ए ज्याला बाप नाही झाला त्याला काय नाही बाप. आणि म्हणून तुझ्या आयुष्यात एकच देव आहे बाप, या देव माणसाचं नाव बाप आहे. हा बाप एकदा गेला की करोडो रुपये जरी ओतले तर साला हा गेलेला बाप परत येत नाही बघ, हा बाप परत येत नाही पोरी. आणि आज इथं शपथ घ्यायची आहे बघ, ए जीव गेला तरी बेहतर साला या बापाला मान खाली घालायला लागेल. असं तुझ्या आयुष्यात काही होतं का म्हणे पोरी? ए पोरा, एकदा डोकं टेकाव बापाच्या चरणावर पोरे, टेकाव डोकं एकदा, एकदा विठ्ठला सारखं विठ्ठल मानून त्याच्या चरणावर डोकं टेकाव. ए टेकाव आणि तुझं डोकं घास पोरी, बापाच्या चरणावर नाक लावून घास ग. ए हा तुझा खरा विठ्ठल आहे बघ, हा तुझा खरा तिरुपती आहे बघ, हा खरा तुझा शिर्डीचा साईबाबा आहे बघ. ए पोरी, बसा सर. आज न्याय द्यायचा आयुष्याला पोरीनं, आज न्याय द्यायचा. आणि शेवटच्या श्वासापर्यंत आता ही मिठी कधी सुटली नाही पाहिजे बघ. आम्हाला डॉक्टर नको, आम्हाला इंजिनियर नको, आम्हाला वकील नको, असं आम्हाला आता वाटतंय. आई बापापासून दूर चाललेली ही लेकरं आम्हाला हवीत पोरांनो, तुम्ही आम्हाला हवे. उद्याचा भारत तुम्ही आहात. बस.